नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics आपलं सहर्ष स्वागत आहे. आता ऊस लागवडीमध्ये आपण जेव्हा सरीतलं अंतर, रोपातील अंतराचा विचार करतो, त्याच्यामध्ये बघा 265 जात या जातीला फुटव्यांचा कालखंड हा म्हणतो ना, काही फुटवे त्याला जास्त चालू असतात. म्हणजे किंबहुना 86-032 असेल, 8005 असेल किंवा 10,001 असेल, या जातींच्या तुलनेमध्ये 265 जातीला फुटव्यांची जी संख्या म्हणतो आपण ती जास्त असते. मग शेतकरी वर्ग काय करतो की सरीतलं अंतर समजा 4.5-5 फूट असेल तरी देखील आपण 1.5 फुटावरती लावायचा प्रयत्न करतो. 1.5 फुटावरती लावल्यावरती ह्या 265 जातीला फुटवे प्रचंड निघतात. त्यामुळे काय होतं की खाऊन मरणाऱ्यांची संख्या ही या 265 जातीच्या फुटव्यांमध्ये वाढत असते. मग त्याच्यामध्ये व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कसं करायचं, तर 265 4.5 फूट जर आपलं जर सरी असेल त्याच्यामध्ये आपल्याला रोप लागण करत असताना कमीत कमी 2 फुटाचं अंतर हे ठेवायचं आहे. त्याच्या माध्यमात तुम्हाला मी दाखवतो की आता बघा ही माझी 2 फुटाची लागण आहे. तर हा ऊस आता 3 महिने झालेला आहे, जी पक्की भरणी मी केलेली आहे. थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो की फुटवे बघा तुम्ही शेताचे, की याच्यामध्ये बघा 1.5 फूट 2 फुटावरती लागण आहे. आता हे फुटवे जर आपण बघितले तर 7 ते 8 फुटवे एका रोपाला जिवंत आहेत. याच्या माध्यमातून आपण ह्या क्षेत्रफळामध्ये साधारणतः 4500 रोपं आपण लावली होती. तर संख्या मेंटेन करताना एका रोपाला 7 ते 8 फुटवे जरी आपण गृहीत धरले तरी संख्या मेंटेन होते आपली 35 ते 40 हजार. मग एक ऊस आपला 2 ते 2.5 किलो झाला तरी आपण एकरी 100 टन हे सहजरित्या गाठू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं की 265 मध्ये 1.5 फुटावरती रोपटं लावायचं नाही, त्याचं अंतर असेल 4.5 बाय 2 किंवा 5 बाय 2, 4 फूट अंतर सरीतला असेल तर आपल्याला डिस्टन्स ठेवायचा आहे 2 रोपातला 2.5 फूट कमीत कमी. अशा माध्यमातून 265 जातीचं तुम्हाला रोप लागणीमध्ये असेल किंवा कांडे लागणीमध्ये असेल हे व्यवस्थापन तुम्हाला करावं लागेल. धन्यवाद.